नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बावीस फेब्रुवारी वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे बावीस, किमान दर साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक एकशे वीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. श्रीरामपूर आवक छत्तीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे सत्त्याऐंशी, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे दहा, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे एकोणऐंशी, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. जळगाव आवक शंभर, किमान दर शंभर, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.